कसं वातावरण आहे आणि मराठी माणूस एक होत नाही, मात्र इथे सगळा एक होताना पाहायला मिळतोय, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, साहित्यिकदृष्ट्या.
अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अठ्ठ्याण्णवावं नवी दिल्ली येथे सुरू झालेलं आहे आणि तिथे काल आपल्या संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी महिलांच्या दुजाभावाच्या संदर्भात, नागरी जीवनाच्या संदर्भात, आपल्या संस्कृतीच्या संदर्भात आपली पाळंमुळं कशी रुजलेली आहेत आणि त्याच्यात समानतेच्या विचारातून कसं पुढे जायचं आहे याच्याबद्दल फार सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. तसंच माननीय नरेंद्रजी मोदी यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा दिल्यानंतर पुढे भाषा भाषांच्यामध्ये कसं भाषा भगिनी म्हणून काम करता येईल या संदर्भात विचार मांडलेले आहेत. त्याचबरोबर मराठी भाषा म्हणजे फक्त मराठी भाषा नाही आहे, तर छत्रपती शिवाजी महाराजांपासून संभाजी महाराज आणि त्याच्यानंतर पुढे मराठ्यांनी केलेली लढाई पुढची सगळी दिल्लीपर्यंतची आणि जुलमी आक्रमणाला थांबवणं या पार्श्वभूमीवर अनेक वर्षांनी हे जे संमेलन सरहदच्या पुढाकाराने होतं आहे, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करते. आणि इथे आलेले रसिक श्रोते आणि प्रेक्षक मला भेटले, त्यांनी माझं अंतःकरण भरून आलेलं आहे, कारण मराठी जीवन जगवणारे हे सगळे लोक आहेत जे इकडे आलेले आहेत आणि म्हणून त्यांची अपेक्षा पूर्ण होईल, त्यांना कुठल्याही पद्धतीने निराश होणार नाही अशा प्रकारचं सगळे कार्यक्रम झाले पाहिजेत. कविकट्ट्याचं उद्घाटन राजन लाखे यांनी माझ्या हस्ते ठेवलं होतं आणि त्याचं मी उद्घाटन केलेलं आहे, कविताही वाचलेली आहे. आणि उद्या सकाळी माझा जो सहभाग आहे तो आम्ही असे घडलो या विषयामध्ये प्रवीण बर्दापूरकर आणि राजीव खांडेकर, मी, सन्माननीय पृथ्वीराज चव्हाण आणि सुरेश प्रभू आमची प्रकट मुलाखत घेणार आहेत. याखेरीज चौदा नंबरचा एक कक्ष आम्ही ठेवलेला आहे ज्याच्यात माझं साहित्य, समग्र वाङ्मय सगळं तिकडे ठेवलेलं आहे. आणि जे जे विचार मांडले गेले त्या विचारांच्या बरोबर साहित्य संमेलनाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. माझी हीच अपेक्षा आहे की टीका जरूर व्हावी, परंतु मिथ्या टीका, चुकीची टीका जर का असेल तर मला असं वाटतं की कुठेतरी ती लांब राहिलेली बरी. राजकारणी लोकांनी साहित्यिकांची जागा घेऊ नये असं माननीय अध्यक्षांनी मत व्यक्त केलेलं आहे, ते योग्य आहे, कारण साहित्यिकांची जी खुर्ची असते ती राजकारणाला किती पेलवणारी आहे हा प्रश्न आहे आणि त्यामुळे राजकारणी स्वतःच्या खुर्चीतच समाधानी असतात. त्यामुळे त्याखेरीज ती शेवटी माणसं आहेत आणि म्हणून ती स्वतःला व्यक्त करत असतात. आणि पुढे काय होईल हा जो तुमचा प्रश्न आहे त्याच्यात मला असं वाटतं की मराठी भाषा, संयुक्त महाराष्ट्र, महाराष्ट्राचा विकास, त्याचबरोबर उद्योग अशा अनेक विषयांच्यामध्ये पक्षांच्या पलीकडे जाऊन काम करणं शक्य आहे. त्याची सुरुवात यामधून व्हावी. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणामधला जो संवाद संपलेला आहे तो संवाद काही पक्षांच्या मधला वाढावा आणि केवळ राजकीय मतभेदामुळे एकमेकाला किंवा टीका करत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या विकासासाठी सगळ्यांनी एकत्र आलं तर ते चांगलं होईल.
अ, अटल बिहारी वाजपेयीपासून अनेक असे नेते आहेत की ज्यांचे ज्यांचा समावेश साहित्यिकामध्ये होत होता, नेत्यामध्ये होत होता. तर एवढी मोठी प्रगल्भता असतानाही काही नेते असे आहेत की ज्यांचा साहित्याशी संबंध नाही, पण त्यांची साहित्यामध्ये मोठा हस्तक्षेप पाहायला मिळतो.
मला तुम्ही कोणाबद्दल बोलतायत काही कळलं नाही आहे मला, कारण शेवटी वाचक जो असतो तो वाचकसुद्धा एक साहित्याचाच भाग आहे आणि त्यामुळे राजकारणात लोकं असो किंवा दुसऱ्या कुठल्याही खेळाच्या क्षेत्रात असो, त्यांना वाचक म्हणून प्रत्येक गोष्टीच्या संदर्भात संदर्भ देणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं.
काल एकंदरीतच राजकीय सौहार्दाचं दर्शन घडलं. उद्घाटन जे आहे ते मोदींनी केलं, स्वागताध्यक्ष शरद पवार आहेत आणि एकंदरीत त्यांची जवळीक वाढते का अशी एक चर्चा सुरू झाली. कसं बघताय या सगळ्या?
हे पहा, आम्ही जे काही मोदी साहेबांना ओळखतो त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर अनेक वेळेला व्यासपीठावर असण्याचे भाग्य आम्हाला मिळालेलं आहे. त्यांची चौफेर नजर असते प्रत्येक गोष्टीवर आणि सगळ्यांशी ते शेवट झाले सभा की प्रत्येकाशी काही ना काही वाक्य बोलतात, ते जे त्यांना माहिती असतं की तो माणूस काय आहे आणि त्यामुळे ते जे काय त्यांनी मोदी साहेब वागलेले आहेत ते एका सुसंस्कृत माणसाचं जसं नेत्याचं वर्तन असेल तसंच त्यांचं आहे. दुसरीकडे शरदराव पवार यांना आम्ही ओळखतो, त्याच्यामध्ये पक्षाच्या किंवा वैचारिक मतभेदांच्या पलीकडे गुणग्राहकता हे त्यांचं वैशिष्ट्य आहे आणि त्यांनीच हे सांगितलेलं आहे वारंवार आम्हाला, जे आम्ही त्यांच्याकडून शिकलो की राजकारण वेगळं ठेवायचं आणि मैत्री वेगळी ठेवायची.
ताई
त्यामुळे मैत्री जी आहे ती सगळी प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते आणि म्हणून मला असं वाटतं की हे सौहार्दाचं दर्शन महाराष्ट्रामध्ये झालं आणि ते सौहार्दाचं दर्शन एकनाथजी शिंदे यांना महादजी शिंदे यांना पुरस्कार दिला त्यावेळेलाही दिसलं असतं तर मग मी म्हणू शकले असते की देर आहे दुरुस्त आहे.
काही मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये
ताई, एक महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, सौदाराचं तुम्ही उदाहरण दिलं. अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी हे स्टेजवरती होते, त्यांनी शरद पवार यांना आस्थेनं पाणी दिलं. परवा देखील अ, म- एकनाथ शिंदे आणि अ, नरेंद्र मोदीजी भेटले तेव्हा त्यांनी त्यांच्या तब्येतीच्या आस्थेने चौकशी केली. तर हे पंतप्रधान देशाला वेगळ्याच नजरेने पाहायला मिळतात, एवढं सर्व महाराष्ट्राच्या मदतीला धावताना पाहायला मिळतात, याबद्दल काय सांगाल?
हे मुळामध्ये पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी जे राजकीय काम केलेलं आहे त्याच्यामध्ये नमो वंदन स्त्री शक्ती विधेयक आणून महिलांना आरक्षण दिलेलं आहे, रामजन्मभूमीचा प्रश्न सोडवलेला आहे, त्याचबरोबर कुठलाही रक्तपात न होता तो प्रश्न सुटलेला आहे. त्याचबरोबर आता तीनशे सत्तरावा कलमाचा त्यांनी मुद्दा घेतलेला आहे, अभिजात मराठी भाषेला दर्जा दिलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे समान नागरी कायद्याकडे जी वाटचाल चाललेली आहे माझ्या दृष्टीने भारतातल्या सर्व समाजातल्या लोकांसाठी म्हणून ही ऐतिहासिक महत्त्वाचं आहे. संदीप, तुला बोल.
महा मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये शिवसेना मनसेला सोबत घेणार का, टाळी देणार का, तशी काही तयारी सुरू आहे? कारण फडणवीसांनी राज ठाकरेंची भेट घेतली होती, आता उदय सामंतांनी राज ठाकरेंची भेट घेतली.
हे मुळामध्ये राज ठाकरे हे सगळ्यांना राजकारणाच्या पलीकडे भेटणारे नेते म्हणून परिचित आहेत, पण निवडणुकीमध्ये काय होईल हे दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंतच्या अनुभवाने मी सांगते की ते तुम्हाला फक्त पंधरा दिवस आधी फार तर कळलं तर कळेल, तोपर्यंत तुम्ही उगाचच बातम्या चालवून लोकांचा वेळ वाया घालवू नका.
ऑपरेशन टायगर पुण्यातही होताना दिसतंय. रवींद्र धंगेकर आमच्याकडे आले तर त्यांचं स्वागतच आहे असं उदय सामंत म्हणाले.
नाही, उदय सामंत एक मराठी भाषा विभागाचे मंत्री आहेत, उद्योगाचे मंत्री आहेत, अधिक राजकीय समन्वय करत असतात, तर त्याची माहिती तुम्ही त्यांनाच विचारली तर चांगली राहील. धंगेकर एक लोकप्रिय आमदार होते होते आता पुढच्या काळात त्यांना राजकीय काम करायचं असेल तर त्यांनी तो निर्णय जो घ्यावा कुठलाही दबावाशिवाय आणि मनाने निर्णय घेतला पाहिजे. त्यामुळे मी राजकारणामध्ये कोणालाही आग्रह करत नसते. स्वेच्छेने जे येतात त्यांना शिंदेसाहेब प्रत्येकाचं स्वागत करतात.
गणेशोत्सव हा राज्यातला
धंगेकर दंगे धंगेकरांनी
शरद पवार यांनी अगोदर शरद पवार यांनी अगोदर एकनाथ शिंदे यांना पुरस्कार दिला, त्यानंतर आता मोदीजी सोबत स्टेज शेअर करत आहेत.
सगळ्यात मोठा उत्सव आहे. गणेशोत्सव.
काय उद्बस सुरू आहे महायुतींच्या हा महायुतींच्या विचार.
कोण कोण पवार साहेब? हे पहा, शरद पवार साहेबांना क्या हो गया आपको, प्रॉब्लेम क्या है? हां
ठीक आहे, ठीक आहे, बोला बोला.
नाही नाही हो रहा हो रहा.
हां काय त्याला वेगळं विचारत?
नाही नाही.
नाही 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 त्यांना फ्रेममध्ये.
हां नाही नाही शरद हे पहा, शरद पवार साहेबांना आपण आता मी तर स्वतः बघा नव्वद सालापासून ओळखते चांगली, हे त्याला चौतीस वर्ष झालेली आहे. त्यामुळे तुम्ही काही जण लहान असतील तर तुम्हाला माहीत नसेल, पण तुम्ही वाचून घ्या. ते सगळ्यांशी भेटतात, बोलतात, चर्चा करत असतात, सगळ्या पक्षांशी त्यांचा स्नेह असतो. त्यातून तुम्ही राजकीय अर्थ काढाल तर तुम्हीच राजकारणातले विद्यार्थी म्हणून चुकाल असं मला वाटतं.
ताई, दोन हजार चौदाला पाठिंबा दिला होता शरद पवार यांनी, सरकार तरलं होतं तेव्हा चौदाला भाजपचं.
आणि अचानक तुम्हाला
सरकार तरलं कुठे?
विद्यार्थी
सोबत घेतलं.
अहो सरकार तरलं कुठे?
आणि त्याच्यामुळे विद्यार्थी बुचकुळ्यात पडलेत, नेमके पवार साहेब करतायत काय?
शेवटी एकनाथ शिंदे विरोधी. अहो ते काय जे झालं ना त्याच्याबद्दल त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आलेलं आहे, त्यांचे प्रवक्ते त्याच्यावर बोलतील.
ताई
आमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं असं आहे की ते एक महाराष्ट्राचे नेते आहेत, त्यांचे काही छोट्या गोट्या मोठ्या गोष्टीत कोणाशी मतभेद असतील तरीसुद्धा राजकारणाच्या जागी राजकारण आहे आणि वैयक्तिक मैत्री आणि स्नेह आणि सौहार्द हे वेगळं आहेत विषय दोन पूर्ण.
ताई अ, किशोर तिवारी जे शिवसेनेचे प्रवक्ते आहेत त्यांनी म्हटलेलं आहे की दिशा सालियान प्रकरणी आदित्य ठाकरेंना कधीही अटक होऊ शकते. वारंवार हे प्रश्न प्रकरण पुन्हा पुन्हा चर्चेत येत आता त्यांच्या विषयामध्ये.
मला काही माहीत नाही आहे ह्या विषयामध्ये, कारण किशोर तिवारींना एक मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरचा तज्ज्ञ म्हणून ओळखते. त्यांचा चित्रसृष्टीबद्दल किती एवढा अभ्यास झाला आहे का काय, त्यांचे सोर्सेस मला माहीत नाही. मी काही त्याच्यावर प्रतिक्रिया देणार नाही.
राज्यात खरं तर गणेशोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि पीओपीवर पूर्णतः बंदी आता आणलेली आहे आणि या सगळ्याकडे कसं बघताय?
हां. हं. नाही, हा एक फार मोठा विषय आहे. आमच्याकडे सभागृहात सुद्धा याच्यावरती सन्माननीय आता ते सदस्य आपले निवृत्त आहेत जयंत पाटील यांनी लक्षवेधी लावलेली होती आणि आपले जे कारागीर आहेत त्या कारागिरांना शाडूच्या मूर्ती तुम्ही करा असं सांगितलेलं आहे वारंवार सरकारने, परंतु त्याच्याऐवजी ज्या बाजारात शाडू विरहित मूर्ती येतात त्यासुद्धा प्लास्टरच्याच असतात, हा खरा मुद्दा आहे. आणि त्यामुळे त्या बंदी आणत असताना त्यांच्या रोजगाराचा विचार करून पण पर्यावरणप्रेमी असे जे काही मार्ग असतील त्याचा जरूर विचार व्हावा असं मला वाटतं आणि सरकार तसा करेल, कारण पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आहेत, त्यांनाही हा विषय सगळा माहिती आहे. एकनाथजी शिंदे आहेत, स्वतः फडणवीस आहेत, गेले पंधरा वीस वर्ष या विषयाचं त्यांचं काम चालू आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं त्याच्यातून तोडगा निघू शकेल. त्याच्यामधला एक व्याप व्यापाऱ्यांचा गट जो आहे किंवा बाकीचे जे लोक आहेत ते अमुक एका प्रकारने नेहमी आवाज उठवतात, पण त्यांचा आवाज ऐकावा हेच आमचं कर्तव्य आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.